सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे, बेकारीचा प्रश्न सुटलेला आहे, बेरोजगारीचा प्रश्न सुटलेला आहे, गरिबीचा प्रश्नसुद्धा सुटलेला आहे, शेतकऱ्यांचा तर प्रश्न केव्हाच सुटलेला आहे, कंत्राटी कामगारांचा प्रश्न सुटला आहे, परमनंट कामगारांच्या पेन्शनचा प्रश्न सुटलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एकच प्रश्न उरला आहे आणि तो म्हणजे सलीम कुत्ता नक्की कोण आहे? म्हणजे नाशिक या ठिकाणचे एक राजकीय नेते सुधाकर बडगुजर यांनी त्या कुत्ताबरोबर ते असताना डान्स केलेला होता, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतो. त्याचबरोबर ती दुसरे एक राजकीय नेते गिरीश महाजन यांच्याबरोबर सलीम कुत्ता असल्याचा एक फोटो व्हायरल होतो आणि नंतर राजकीय धुरवळ सुरू होते व आणि पत्रकार जे आहेत, ऑलरेडी पत्रकारांचं काम असतं लावालावी करणं, त्याच्यामुळे ते त्यांचं काम अत्यंत इमाने इतबारे हा म्हटला मग त्याच्याबद्दल तुमचं मत काय, मग तो म्हटला मग त्याच्याबद्दल तुमचं मत काय, मग यानं एक म्हटलं मग तुमचं मत काय, मग ह्यानं दोन म्हटलं मग त्याचं मत काय, असं ह्यांचं हे सगळे लावालावी पत्रकारिता चालू आहे आणि ते सगळं इमाने इतबारे चाललेलं आहे. पण याच्यामध्ये एक प्रश्न समोर आला की हा सलीम कुत्ता नक्की कोण आहे? आता याचं पूर्ण नाव होतं मोहम्मद सलीम मीरा शेख उर्फ सलीम कुत्ता. आता 1993मध्ये मुंबईमध्ये बॉम्बस्फोटाचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये याला सर्वोच्च न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती. आता अशी पण माहिती समोर येते की हा जो सलीम कुत्ता आहे तो मूळचा तमिळनाडू या ठिकाणचा तंजावर या ठिकाणचं कुट्टा नावाचं गाव आहे त्या भागामध्ये राहणारा होता आणि त्याच्यामुळे त्याचं म्हणजे सलीम कुट्टा असं त्याला म्हटलं जायचं आणि पुढं त्या कुट्टाचं कुत्ता झालं. आणि याचा जन्म त्याचे म्हणजे त्याचा परिवार जो आहे तो मुंबईमध्ये आलेला होता आणि त्याच्यामुळे त्याचा जन्म मुंबईमध्ये झाला. त्यानंतर मग काय मुंबईमध्येच त्या लहानाचा मोठा झाला, तिथं त्यानं शिक्षण घेतलेलं होतं आणि नंतर मग तो गुन्हेगारीकडे वळलेला होता, दाऊद टोळीमध्ये काम करायला लागला होता आणि एक आक्रमक शूटर म्हणून तो पुढे येत होता आणि अत्यंत जंगली कुत्र्याप्रमाणे तो आपली शिकार करायचा आणि त्यामुळे त्याचं नाव कुत्ता पडलं असं सुद्धा काही माध्यमातून समोर आलेलं आहे. त्याचबरोबर ती 12 जुलै 1992 रोजी दाऊद इब्राहिमच्या टोळीनं मुंबईमधलं जे जे रुग्णालय आहे त्या ठिकाणच्या एका वॉर्डमध्ये घुसून गोळीबार केला होता आणि या ठिकाणी दाऊद टोळीनं अरुण गवळी टोळीतील शैलेश हळदकरची हत्या केलेली होती आणि दाऊदचा भाऊ इस्माईलच्या हत्येचा बदला घेण्यासाठी हे सगळं केलेलं होतं. जे जे हॉस्पिटलमध्ये हा हल्ला झाला होता आणि यावेळेस अंडरवर्ल्डने AK-47 rifle पहिल्यांदा वापरलेली होती. या घटनेनंतर पोलीस याच्यामध्ये सलीम कुत्ताचं नाव होतं, त्यामुळे मग सलीम कुत्ताच्या मागावरती पोलीस होते आणि सलीम कुत्ता हा आता यानंतर दाऊद इब्राहिमचा एक शूटर बनलेला होता. अनेक मोठमोठ्या घटनांमध्ये त्याचा सहभाग होता आणि दाऊदचा हा उजवा हात मानल्या जाणाऱ्या छोट्या शकीलबरोबर ती अनेक गुन्हे करत होता. आणि पोलीस ज्यावेळेस मुंबई पोलीस त्याच्या पाठीमागं लागले आणि त्यानंतर मात्र तो त्याचं जे मूळ गाव आहे म्हणजे त्याचं एक गाव होतं नजीबाबाद, त्या भागामध्ये जाऊन तो तिथं लपायचा आणि हा त्यावेळेसचा गँगस्टर आहे मोहम्मद डोसा याच्यासुद्धा बरोबर ती काम करत होता आणि अनेक स्मगलिंगच्या प्रकरणामध्ये सुद्धा याचा हात होता. त्याचबरोबर ती पायधनी आणि डोंगरी या भागामध्ये अनेक दंगली ज्या घडल्या होत्या आणि दरोड्याचे जे गुन्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा सलीम कुत्ताचं नाव समोर येतं. आणि बाबरी पडल्यानंतर 1993मध्ये झालेल्या दंगलीमध्ये सुद्धा याचा सहभाग होता असं त्यानं मान्य केलेलं आहे, असंही माध्यमातून पुढं आलं. 1993च्या दंगलीबाबत त्यानं पोलिसांच्या समोर जो कबुली जबाब दिला होता त्याच्यामध्ये त्यानं म्हटलं होतं की मोहम्मद डोसा हा एक कुख्यात तस्कर होता आणि त्यानं या सलीम कुत्ता जो आहे त्याच्या आईच्या वैद्यकीय खर्चासाठी आर्थिक मदत केली होती आणि त्याच्यामुळे मग एका बाजूला आर्थिक मदत केली आणि काही गुन्ह्यांमधून बाहेर जामीन देण्याचं काम हे त्या डोसाने केलेलं होतं आणि त्याच्यामुळे सलीम कुत्ता त्याच्याबरोबर एकनिष्ठ होता आणि त्याच्या तस्करीच्या धंद्यामध्ये त्याला मदत करत होता. आणि दिघी, शेखाडी इथं जे शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जो आहे तो पोहोचवण्याचं काम सलीम कुत्तानं केलं होतं किंवा त्याचा त्याच्यामध्ये सहभाग होता. आणि मुंबईमध्ये शस्त्रास्त्रांचा सुरळीत प्रवेश व्हावा याच्यासाठी काही कस्टम अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना डोसानं लाच दिली होती, त्यावेळेससुद्धा हा सलीम कुत्ता उपस्थित होता. आणि नंतर दाऊदनं बाबरी मशीद पाडण्याचा निषेध करणारं एक लेक्चर यांना दिलेलं होतं आणि एका समाजाच्या विरुद्ध बंड करण्याचं आव्हानसुद्धा केलेलं होतं. आणि त्यानंतर मग बदला घेण्यासाठी यांना प्रेरित केलेलं होतं आणि त्यानंतर मग यांनी बॉम्बस्फोट घडवले होते, त्याच्यामध्ये याचा हात आला. त्यानंतर हे पोलिसांच्या लक्षात आलं, पोलीस त्याच्या मागावरती होते आणि त्यानंतर मग मुंबई सोडून हा दिल्लीला, उत्तर प्रदेशमध्ये, नेपाळमध्ये अशा ठिकाणी फिरत होता. पण नंतर पोलिसांनी त्याला अटक केलं, नाशिकच्या जेलमध्ये ठेवलं आणि टाडा कोर्टानं सलीमच्या विनंती म्हणजे नंतर टाडा कोर्टानं त्याला त्यांनी विनंती केली होती की त्याच्या रेकॉर्डवरती त्याचं नाव जे सलीम कुत्ता होतं ते आक्षेपार्ह आहे, त्यामुळे ते नाव बदलण्यात यावं आणि ते कोर्टानं मान्य केलेलं होतं. तर अशा पद्धतीने हा सलीम कुत्ता होता. आता या सलीम कुत्ताची म्हणजे अशी पण माहिती समोर येते की 1998मध्ये रुग्णालयामध्येच या सलीम कुत्ताची हत्या झालेली होती आणि या सलीम कुत्ताला मारणारे रोहित शर्मा, बाळू ठाकरे आणि संतोष शेट्टी ही मंडळी होती. आणि सलीम जो आहे त्याच्या 3 बायका होत्या या सलीम कुत्ताच्या आणि टाडा कोर्ट जे आहे त्या कोर्टात त्याच्या तीनही बायकांनी अपील केलेलं होतं आणि त्यांचे पती सलीम कुत्ता यांचा मृत्यू झालेला असून त्यांची जी संपत्ती आहे ती आम्हाला परत करावी अशी त्यांनी विनंती केली होती आणि त्यानुसार न्यायालयाने त्याची जप्त केलेली संपत्ती सलीम कुत्ताच्या कुटुंबियांना परत केली होती, असाही म्हणजे अशी माहिती काही माध्यमातून पुढे आलेली होती. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो की सलीम कुत्ता हा नक्की कोण होता आणि तो मरण पावला होता की अजूनही तो जिवंत आहे. तो जर मरण पावला असेल तर त्याचे फोटो आणि व्हिडिओ कसे काही समोर आलेले आहेत. त्यानंतर जर तो जिवंत असेल तर तो एकतर म्हणजे जन्मठेपेची शिक्षा भोगतोय, मग सार्वजनिक जीवनामध्ये तो पार्टी अशा पद्धतीनं कशी काय करू शकतो? आणि जे पार्टीचे व्हिडिओ समोर येतात ती पार्टी नाशिकच्या आडगाव या ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस तो पेरोलवरती बाहेर आला होता त्यावेळेस करण्यात आलेली होती. शेवटच्या दिवशी त्यानं ती पार्टी केली होती, अशा पद्धतीची माहिती पुढे येते. पण हे सगळं गौड बंगाल आहे. ह्याच्यामध्ये नक्की काय आहे? एका बाजूला तो मेलेला आहे अशी माहिती समोर येते, दुसऱ्या बाजूला तो जिवंत आहे असं काही माध्यमातून सांगितलं जातं. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये या मीडियातनं एक माहिती, त्या मीडियातनं एक माहिती अशी सगळी समोर येते आहे. पण मुळामध्ये एक म्हणजे हा पुढारी त्याच्यावर टीका करतोय, तो पुढारी त्याच्यावरती टीका करतोय आणि याच्यामध्ये त्या सलीम कुत्ताचं नाव जे आहे ते म्हणजे अनाहूतपणे त्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं जातंय. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे नक्की गौड बंगाल काय आहे आणि हे समोर येण्याचं कारण काय आहे आणि जर याला साथ देणारी मंडळी कोण आहेत, काय आहेत, याचा सगळ्याचा आता तपास चालला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत याचाही सगळा तपास चालला आहे. भविष्यामध्ये तपास पूर्ण झाल्यानंतर याच्याबद्दलची डिटेल येईलच. पण आपण सलीम कुत्ता नक्की कोण होता याच्याबद्दलची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हालाही याच्याबद्दलची वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.